श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रावण दहनाच्या राखेपासून आवश्यक करा हे उपाय, घरामध्ये भरभराट, सुख, सौभाग्य, धनसंपत्ती मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर हे प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. आश्विन महिन्यातील दशमी तिथीला विजयादशमी दसरा साजरा केला जातो. या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक म्हणून रावणासोबतच कुंभकर्ण आणि मेघनाद यांच्या पुतळ्याचे देखील दहन केले जाते. पण तुम्हाला हे माहीत आहे का, रावण दहनासाठी वापरलेले लाकूड तुमच्या अनेक कामासाठी उपयुक्त ठरू शकते. या लाकडाच्या काही उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे दूर होऊन तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. रावण दहनाची राख ही तुम्हाला घरी आणून दुसऱ्या दिवशी याचे उपाय करायचे आहे. आज देशभरात दसरा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आजच्या दिवशी शस्त्रपूजन केले जाते. तसेच दसरा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने नवीन वस्तूची खरेदी सुद्धा दसऱ्याला करतात. या दिवशी शुभकार्य केले जाते. मात्र दसऱ्याला काही खास उपाय केले तर आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन जीवनामध्ये सुखशांती येते. रावण दहनानंतर जी राख उरते त्या राखेचे काही खास उपाय आणि प्रभावी उपाय चला तर मग जाणून घेऊया. हे उपाय करून आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळते. तसेच कुटुंबातील सौख्य आणि आनंद येतो. सर्व रखडलेली कामे मार्गी लागतात आणि यशाची दारे उघडतात अशी मान्यता आहे. राखेपासून आपण कोणते खास प्रभावी उपाय आज आपण पाहूया. दसऱ्याच्या दिवशी रावण दहनानंतर उरलेली राख घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा येते आणि सर्व समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. रावण दहन पूर्ण झाल्यावर उरलेली राख एका स्वच्छ लाल कपड्यात बांधा. त्यानंतर हे लाल कापड आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर टांगून ठेवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक शक्ती दूर राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये संचार होतो. रावण दहन झाल्यावर त्याच्या राखेत एक विशेष प्रकारची ऊर्जा असते, ती आपल्या जीवनातील सकारात्मक बदल घडवून आणते. रावण दहनानंतर शिल्लक राहिलेल्या राखेला पुडीत बांधून घरी आणा व कोणाचीही त्यावर नजर पडणार नाही अशा सुरक्षित जागी ती राख वर्षभर जपून ठेवा. हा उपाय केल्याने कुटुंबातील सदस्यांवर असलेली वाईट नजर किंवा दृष्टीदोष दूर होतो. याशिवाय कुटुंबातील सर्व कामे सहजपणे पूर्ण होऊ लागतात. त्यामुळे त्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. दसऱ्याच्या दिवशी रावण दहन झाल्यानंतर जी राख उरते ती एका कपड्यात बांधून घरी आणा. ती राख दुसऱ्या दिवशी राम मंदिरात घेऊन जा आणि राख हाताला लावून प्रभू श्रीराम यांच्याकडे आपल्या जीवनातील सुख, शांती, सौभाग्य याची प्रार्थना मनापासून करा. कोणतीही प्रकारची नकारात्मक शक्ती असेल ती दूर व्हावी असे देवाला सांगा आणि ती राख पुन्हा घरी घेऊन या.
घरात एखाद्या स्वच्छ ठिकाणी त्या राखेची पोटली बांधून ठेवा. रावण दहनाची राख ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जर तुमच्या कुटुंबात कोणाची कोणावर वाईट नजर बाधा झाली असेल तर रावण दहन झाल्यानंतर राख घरी घेऊन यावी. दुसऱ्या दिवशी ती राख हनुमान मंदिरात घेऊन जा.
हनुमानजींना चरणी राखेची पोटली ठेवून हनुमान चालिसा मंदिरात जाऊन म्हणावी. हनुमानजींकडे नकारात्मक शक्तीपासून मुक्ती मिळावी अशी मनापासून प्रार्थना करा आणि ती राख परत घरी घेऊन या. यानंतर ज्या व्यक्तीला बाधा झाली आहे त्या व्यक्तीच्या कपाळावर ही राख लावा व मनामध्ये हनुमानजीचे नामस्मरण करावे. आर्थिक तंगी जाणवत असेल तर दसऱ्याच्या दिवशी रावण दहन झाल्यानंतर राख पुडीत बांधून आणावी. ती आपल्या पूजा घरात ठेवा. दुसऱ्या दिवशी पूजा करताना ही राख एका लाल कपड्यात बांधा. त्यात एक रुपयाचे नाणे व विलायची टाकून गाठ बांधून ठेवावी. असे करताना लक्ष्मी मातेचे स्मरण करावे. यानंतर ही पोटली तुमच्या तिजोरीत ठेवा. व्यवसाय करत असाल तर पैशाच्या गल्ल्या गल्ल्यामध्ये जपून ठेवावी. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा. नक्कीच याने तुम्हाला फायदा होईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.